शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ खास करून आपण हरभरा पिकाबद्दल बनवत आहोत. जर तुम्ही 2025 मध्ये हरभरा पिकाची लागवड करणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास 2025 साठी टॉप हरभरा जातींची माहिती सांगणार आहे. अतिशय डिटेलमध्ये, सविस्तरमध्ये, सोप्या भाषेमध्ये माहिती आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कळणार आहे की तुम्ही कोणत्या हरभरा जातीच्या वाणांची निवड करायला हवी. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर ही माहिती तुम्हाला आवडली तरच हा व्हिडिओ इतर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक अतिशय महत्त्वाची सूचना. आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा पिकाचे शेड्यूल आहेत, जे तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये मिळवू शकता, म्हणजे खरेदी करू शकता. प्रत्येक शेड्यूलची किंमत वेगवेगळी आहे. आपण खास करून विचार जर हरभरा पिकाचा केला तर याची किंमत आहे फक्त 99 रुपये. खरेदी कसं करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून खरेदी करा. नसेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज किंवा कॉल करा. ठीक आहे, सूचना समाप्त झाली. आपण पटकन आपल्या मुख्य व्हिडिओवरती वळूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे की हरभरा हे रब्बी हंगामातील महाराष्ट्रातील आणि देशातील अत्यंत महत्त्वाचे पीक आहे. योग्य वाणाची निवड हेच अधिक उत्पादन मिळवण्यासाठी पहिले आणि महत्त्वाचे पाऊल आहे. आवर्जून मी ही लाईन टाकलेली आहे. वाण अतिशय महत्त्वाचा आहे. विनाकारण गेलाय दुकानात, दुकानदारांनी सांगितले म्हणून घेऊ नका. कुठले वाण चांगले आहेत त्याच्यानुसार तुम्ही निवड करा. बघा, हरभरा वाणाचे दोन प्रामुख्याने प्रकार पडतात. एक म्हणजे देशी वाण, म्हणजे बारीक दाण्याचा, आणि दुसरं म्हणजे काबुली, जो की पांढरामध्ये येतो, जाड दाण्याचा हरभरा. देशीमध्ये काय, याला आपण चना म्हणतो, याला पण चना म्हणतो, पण डॉलर चना आपण याला म्हणतो. याचे दाणे लहान असतात, दाणे लहान असतात, खरबडीत असतात आणि गडद रंगाचे म्हणजे तपकिरी लालसर असतात. प्रामुख्याने डाळ आणि बेसर बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. देशी वाण आहे, जास्त रोग प्रतिकारक क्षमता याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि खास करून जिरायती म्हणजे कोरडवाहू भागामध्ये लागवडीसाठी अतिशय उपयुक्त म्हणजे देशी वाण असतं, देशी हरभरा असतो. काबुली वाण आपण जर पाहिलं तर याला आपण डॉलर चना असं म्हणतो, याला आपण डॉलर चना असं म्हणतो किंवा सफेद चना देखील याचं नाव आहे. याचे दाणे टपोरे असतात, गुळगुळीत असतात, पांढऱ्या किंवा फिकट पिवळ्या रंगाचे असतात. याची बाजारात किंमत देशी हरभऱ्यापेक्षा जास्त असते आणि हे वाण प्रामुख्याने बागायती, प्रामुख्याने ज्या ठिकाणी बागायती क्षेत्र आहे त्या ठिकाणी लागवडीसाठी उपयुक्त असते. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला देशी हरभरा आणि काबुली हरभरा याच्यामधला फरक कळालेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला काही देशी वाण पाहूया. स्क्रीनचा फोटो काढून घ्या, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला वाणांची नावे, अंदाजित एकरी किती उत्पादन निघेल, अंदाजित एकरी बियाण्याचं प्रमाण तुम्हाला किती लागणार आहे आणि त्याची इतर महत्त्वाची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत.
फुले विक्रम, जॅकी 9218 आणि दप्तरी 21. ठीक आहे, ही अतिशय महत्वाची आणि टॉप 3 वाण आहे, देशी वाण आहे ज्याची तुम्ही लागवड करू शकता. अंदाजित एकरी उत्पादन पाहिलं तर फुले विक्रमचं 8 ते 10 क्विंटल आहे बागायतीमध्ये, जॅकी 9218चं 7 ते 8 क्विंटल आहे कोरडवाहूमध्ये, बागायतीमध्ये तुम्ही 12 ते 15 क्विंटल पर्यंत जाऊ शकता. दप्तर 21चं जास्त उत्पादन क्षमता आहे, तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं म्हणजे 12 ते 15 क्विंटल पर्यंत बागायती उत्पादन घेऊ शकता. <clears throat> अंदाजित एकरी बियाणं तुम्ही 30 ते 35 किलो बियाणं एक एकरसाठी वापरू शकता. इतर महत्वाची वैशिष्ट्ये देखील मी दिलेले आहेत, सगळी वाचत बसत नाही कारण वेळ खूप जातो. स्क्रीनचा फोटो काढून घ्या, निवांत तुम्ही बसून वाचा. 3 महत्वाची वाण. पुढची आपण जर देशी काही वाण पाहिली तर त्यांची नावं दिग्विजय, विजय आणि विशाल. ठीक आहे, चौथं, पाचवं आणि सहावं वाण. दिग्विजयची उत्पादन क्षमता 7 ते 8 क्विंटल कोरडवाहूमध्ये, 15 ते 18 क्विंटल पर्यंत उत्पादन क्षमता आहे. तेवढं निघत नाही पण उत्पादन क्षमता त्या वाणाची आहे. तुम्ही जर खत व्यवस्थापन चांगलं केलं तर तेवढं तुम्हाला मिळू शकतं बागायतीमध्ये. विजय 8 ते 10 क्विंटल कोरडवाहूमध्ये, 18 ते 20 क्विंटल बागायतीमध्ये. विशाल 6 ते 8 क्विंटल कोरडवाहूमध्ये, 13 ते 15 क्विंटल बागायतीमध्ये. ठीक आहे, एकरी किती बियाणं लागतं? 35 ते 40 किलो तुम्हाला बियाणं लागणार आहे आणि विशालमध्ये तुम्हाला थोडंसं टपोरा दाणा आहे, 40 ते 45 किलो लागणार आहे. देशीमध्ये शेवटची 2 वाण ते म्हणजे ICCV 10 आणि दुसरं म्हणजे साकी 9516. वैशिष्ट्य मी तुम्हाला दिलेले आहेत, व्यवस्थित वाचा कशा पद्धतीने आहेत. चांगले वाण आहेत, परंतु तुम्ही देशीमध्ये फुले विक्रम, जॅकी 9218, दप्तर 21, दिग्विजय आणि विजय किंवा विशाल या 5 ते 6 वाणापैकी कोणतंही एक वाण डोळे झाकून निवडू शकता, काय अडचण नाही. मित्रांनो, हे होतं देशी वाणांबद्दल. आपण आता काबुली वाणाबद्दल या ठिकाणी माहिती पाहूया. काबुली म्हणजे अगोदरच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, जो टपोरा असतो, पांढरा असतो, त्याला आपण काबुली वाण असं म्हणतो. या ठिकाणी 4 ते 5 वाण आहेत. कृपा आहे, PKV 4 आहे, विराट आहे, PKV 2 आहे आणि BDNG 798 एक वाण आहे. अंदाजित एकरी उत्पादन प्रति क्विंटल मध्ये दिलेला आहे. एकरी बियाण्यांची किती मात्रा तुम्हाला लागेल पेरणीसाठी ते देखील दिलेलं आहे. बघा, पेरणीमध्ये तुम्हाला काबुली वाण जास्त लागतं वजनामध्ये आणि देशी वाण कमी लागतं, कारण काबुली थोडंसं जाड असतं म्हणून निदान तुम्हाला 50 ते 55 किलो प्रति एकरी काबुली वाण लागू शकतं. जिथं तुम्ही जर देशी वाणामध्ये पाहिलं तर तुम्हाला 35 ते 40 किलो पर्यंत जास्तीत जास्त देशीमध्ये लागतं. 30-35 किलो मध्ये सुद्धा काम होतं, जास्तीत जास्त 40 किलो. तर काबुलीचे हे वाण आहेत, त्यांचं एकरी उत्पादन मी या ठिकाणी दिलेलं आहे. इतर महत्वाची गोष्टी पण दिलेल्या आहेत. हे प्रति एकरी आहे, हेक्टर नाही. मित्रांनो, स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, माहिती व्यवस्थित वाचा. अजून तुम्हाला काय प्रत्येक व्हरायटीची माहिती हवी असेल तर ते मला देखील ते स्क्रीनशॉट तर मित्रांनो, व्यवस्थितरित्या याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रत्येक व्हरायटीची नीट माहिती पहा की एकरी बियाणं किती लागतं, त्याची उत्पादन क्षमता किती आहे आणि इतर महत्वाची त्याचे काय अजून कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, म्हणजे कुठल्या रोगासाठी ते प्रतिकारक आहे, महाराष्ट्रामध्ये कुठल्या हंगामासाठी ते लागवडीसाठी शिफारसीत आहे. बघा, या ठिकाणी प्रत्येक वाणाचं मी त्या ठिकाणी हंगाम दिलेला आहे. फुले विक्रम बागायतीसाठी लावा, जॅकी 9218 कोरडवाहू बागायती इथं चालतं, दप्तरी तुम्ही बागायतीसाठी लावू शकता, त्याच्यानंतर दिग्विजय तुम्ही कोरडवाहू बागायतीसाठी लावू शकता, विजय कोरडवाहू बागायती, विशाल कोरडवाहू बागायती, ICCV तुम्ही कोरडवाहू बागायती लावू शकता आणि साकी 9516 सुद्धा कोरडवाहू बागायती आहे. कृपा काबुलीमध्ये फक्त बागायती, PKV 4 फक्त बागायती, विराट कोरडवाहू बागायती लावू शकता, PKV 2 फक्त बागायती आणि BDNG 798 देखील तुम्ही त्या ठिकाणी बागायतीमध्येच शिफारस आहे. तर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता किती आहे, का तुम्ही 100% पावसावरती Sheti करतात, त्याच्यानुसार तुम्हाला बियाणं कुठलं लावायचं ते ठरवायचं आहे. मित्रांनो, हे फक्त व्हरायटी बद्दल होतं. आता या व्हिडिओमध्ये जेवढ्या काही व्हरायटी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यापैकी कोणतेही लावा. सगळ्यात महत्त्वाचं ठरवा आपल्याला देशी वाण लावायचं आहे का काबुली लावायचं. आपल्या शेजारी मार्केट कसं आहे, काबुलीसाठी मार्केट किती आहे, देशी वाणासाठी मार्केट किती आहे. दुसरं काय ठरवायचं आहे की व्हरायटी ठरवायची आहे की बाबा ह्या दोन्हीपैकी माझं जर समजा देशी वाण लावायचे तर त्याच्यामध्ये कुठली व्हरायटी लावावी. मी तुम्हाला जास्त भरमसाठ ऑप्शन दिलेले नाही, 5 ते 6 ऑप्शन आहेत, त्यापैकी एक निवडा. आणि मग बियाण्याची मात्रा, मग बीज प्रक्रिया असेल, मग खत व्यवस्थापन असेल, मग फवारणी व्यवस्थापन असेल, या गोष्टीचं थोडंसं नियोजन करा. सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की यंदाच्या रब्बी हंगामात 2025 साठी आपल्याला एक डायरी करायची आहे, पिकाचं नाव लिहायचं आहे आणि आपण काय काय केलं, कुठली ऍक्टिव्हिटी केली, त्यासाठी कुठली खतं कुठली औषधं वापरली, त्याला किती खर्च आला, या सगळ्याचा ताळेबंद ठेवायचा आहे. 2 मिनिटं लागतात तुम्हाला लिहायला, परंतु लिहून ठेवा, जेणेकरून दरवर्षी तुम्हाला ती डायरी राहील किंवा पाठीमागच्या वर्षी मी कुठलं जात लावली होती, किती उत्पादन आलं, कुठले कीड रोग आले आणि मला आता काय लावायला पाहिजे. 3 ते 4 वर्षामध्ये त्या पिकाचे तुम्ही एक्सपर्ट होणार आहात, तुम्हाला कुठल्याही माहितीची त्या ठिकाणी गरज पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यंदा जो हरभरा आहे तो कृषी डॉक्टरच्या पॅटर्ननुसार करा. आम्ही तुम्हाला 100% गॅरंटी देतो, तुम्ही जेवढं उत्पादन काढताय त्याच्यापेक्षा निदान 30 ते 40% उत्पादन वाढ तुमची होऊ शकते फक्त 100 रुपयामध्ये. शेड्यूल कसं खरेदी करायचंय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, स्क्रीनवरती नंबर देखील दाखवला होता, त्याच्यावरती आम्हाला मेसेज करा किंवा कॉल केला तरी चालेल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण चॅनलवरती आपल्या जसं जसं हरभरा पीक पुढे जाईल, म्हणजे पेरणी, बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन या सर्वांची माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. प्रत्येकाचे वेगवेगळे सेपरेट व्हिडिओ आहेत, व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.